मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 26चे माजी नगरसेवक श्रीयुत भागवतभाऊ आरोटे आलेले आहेत. भाऊ, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
दिवाळीचा सण साजरा झालेला आहे, सगळ्यांनी आनंदामध्ये तो संपन्न केलेला आहे आणि आता लवकरच एक मोठी दिवाळी येत आहे आणि या दिवाळीनिमित्ताने तुमची जोरदार तयारी सुरू आहे. नेमकी काय तयारी सुरू आहे आता
कसं आहे, निवडणूक आली म्हणून आमची तयारी नसते, आपल्याला माहीत आहे. गेली 40 वर्षापासून हा भगवा खांद्यावर घेऊन जनतेसाठी काम करतो आहे. एक समाजसेवेची आवड म्हणून आणि एक जनसेवा ही ईश्वर सेवा आहे म्हणून सतत काम करत राहणं हे मला आवडतं. खरं तर आपण बघितलं असेल, मी दिवाळीत कोण काही वाटत होतं, कोण मिठाई वाटत होतं, परंतु मी विचार केला की हा प्रभाग स्वच्छ आणि सुंदर झाला पाहिजे. मंदिरं आपली जी आहेत हिंदूंची दैवत आहेत, जी रोड आहेत, जे कुठेही कचरा नसावा. पहिली सर्वांना सर्व टीम घेऊन, बांधकाम विभाग असेल, स्वच्छता विभाग असेल, या सर्व टीमला घेऊन सर्व प्रभागाची स्वच्छता करण्याचं काम दिवाळीत सर्वप्रथम केलं. आणि जेव्हाही कोणाचा मी आजही गेलो तर लोकांना सांगतो की आपण फक्त फोन करा, माझ्या ऑफिसला यायची कोणालाही जरूरत नाही, मी स्वतः येईल आणि आपलं काम होईल. त्याच पद्धतीने काम चालू आहे. बघितलं असेल, मी आपल्याकडूनच कॅलेंडर छापली होती, त्याच्यावर कोणता रोड कितीचा, किती रुपयाचा, कोणत्या 3-3 पाण्याच्या टाक्या केल्या आहे, हॉस्पिटल केलं आहे, क्रीडांगण आणलं आहे आणि ही सर्व रोड असतील, पाण्याच्या टाक्या असतील, ड्रेनेज लाईन असतील, पावसाळी लाईन असतील, पाण्याच्या लाईन्स असतील, ह्या सर्व करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जे प्रभागात 25 वर्षात झालं नाही, कोणी मोठी स्कीम आणू शकलं नाही, हॉस्पिटल कोणी आणू शकलं नव्हतं, क्रीडांगण कोणी आणू शकलं नव्हतं, मी रोड करताना सर्व नगरातली रस्ते होतील असं केलं आहे. आम्ही माजी नगरसेवक म्हणून, जनतेचे सेवक म्हणून नित्यांत ह्या महापालिकेत जाऊन भांडत असतो आणि त्याच्यातून निधी आणत असतो. त्याचं एक उत्तम उदाहरण जर आपल्याला बघितलं असेल की जे आम्ही पूल केले आहे, ते रस्त्यांचं कामं आम्ही आत्ताच डांबरीकरण केले आहे. जी नवीन वस्ती झाली होती तिथे खडीकरण्याचं काम केलं आहे. आशीर्वाद नगर जुन्यामधला जर आमचं कोणी कोणता भाग राहिला असेल तर तो आशीर्वाद नगरचा होता. तिथे ड्रेनेज लाईन करणं जरुरी होती, ते ड्रेनेज लाईन केलेली आहे. तिथे पाण्याच्या टाकीची जरुरी होती, ती पाण्याची टाकी बनवलेली आहे. त्या ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड असेल, तिथे मोठा सभागृह असेल, लोकांचे लग्न कार्य व्हावं या दृष्टीने कामं केलेली आहेत. आणि ही कामं करताना कायम जनतेचा विकास, जनतेचा भलाई हेच डोळ्यासमोर ठेवून आणि जनतेने सांगितलेली कामं कसे होतील, त्यांना पुढील 100 वर्षातही अडचण येणार नाही असे कामं करण्याचा प्रयत्न केला. मग आशीर्वाद नगरमधील खडीकरण असेल, ते खडीकरणाचं काम आम्ही केलं आहे, त्याचं डांबरीकरणही लवकरच होईल.
भागवत भाऊ आरोटे असो किंवा तुमच्याबरोबरचे सर्व सहकारी असो, नागरिक सगळ्यात महत्त्वाचं दुवा देत आहेत ते आपल्या आशीर्वाद नगर ते त्र्यंबक रोड या पुलाला. आपण हे जे काही दोन पूल केले ते लोकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरलेत.
आपण बघितलं असेल, ते पूल करण्यामागे उद्देश एकच होता, जो satpur मळ्याचा कुबेर पेट्रोल पंपामागचा पूल होता. दरवर्षी महापालिका बनवायची आणि 20 वर्षात तो दरवेळेस बनवून तो वाहून जायचा पावसाळ्यात आणि परत दरवर्षी नवीन पूल बनवायचा. मी ठरवलं की हा पूल एकदाच मोठा बनवला पाहिजे आणि 2 कोटी त्याला मंजूर करून तो पूल बनवला. राहिला दुसरा जो पूल होता, तुम्ही बघितला असेल आज ज्या पुलामुळं अमृत गार्डन जवळ एवढी मोठी वाहतूक आज लोकांना सोय झाली आणि तो सारी शेती डेव्हलप झाली. ज्या शेतींचा शेतकऱ्यांचा रेट 1.5 कोटी होता, आज तो 12-13 कोटी रुपये एकरचा रेट चालू आहे. तो फक्त या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, जनतेला सुविधा व्हाव्या यासाठी मी केला. तेव्हा आपण बघितलं असेल तिथं वस्ती नव्हती, त्यामुळे त्या पुलाला विरोध पण झाला. काहींनी पत्र दिली, वर सांगितलं हा पूल करू नये, परंतु मला माहीत होतं, कारण आपण कधीही विकास करताना या जनतेची कामं करत असताना पुढील 100 वर्षाचा विचार करून प्रत्येक काम केलं पाहिजे. आणि ते मी सन्माननीय आमच्या ज्या विचारात वाढलोय, बाळासाहेब ठाकरे असतील, आनंद दिघे साहेब असेल, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि जी आमची वरिष्ठ मंडळी आहे, यांनी ज्या विचारात वाढलोय तो विचार तर आम्हाला हेच शिकवतो की फक्त ह्या जनतेची सेवा करत राहा, त्याचा मेवा खाण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा तुम्ही काम करत राहा, पुढं चालत राहा, कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष देणं योग्य नाही. आणि आम्ही त्याच दृष्टीने काम करत असल्यामुळे आपण बघितलं असेल काही कोण काय म्हणतं त्यापेक्षा ह्या प्रभागात जर आम्ही चारही नगरसेवकांचा विचार केला तर जवळजवळ 150 ते 200 कोटीची कामं झाली आहे. ठीक आहे, 3.5 वर्ष नंतर झाली आहे. काही रोडला आपण 6 महिने पाऊस चालू आहे, खड्डे पडले, आम्हाला मान्य आहे आणि त्या खड्ड्यांसाठी आम्ही भांडतोच. तुम्ही बघितलं असेल, मी गेल्या 6 महिन्यापूर्वी गिरीश भाऊ महाजन असतील, कुंभमेळा अध्यक्ष आणि माननीय मंत्री यांना पत्र दिले, गेडाम साहेब यांना पत्र दिलं, आयुक्त साहेबांना पत्र दिले. त्या 4 रस्ते आपण धरायला सांगितले होते, जो एक्सोलो पॉईंट, चुंचाळगाव, बेलगाव ढगा, जे खान बंगला, दत्त मंदिर आणि तिरडखेड आणि इंडियन ऑइल पेट्रोल पंपापासून आशीर्वाद नगर, या 4 रस्त्यापैकी जर आपण बघितलं असेल गरवारेपासून तर एक्सोलो पॉईंट आणि एक्सोलोपासून तर पपाई नर्सरी हा रस्ता आज मी जे दिलेल्या पत्रापैकी धरलेला आहे. आणि तेव्हाही माझ्यावर टीका झाली, मी भाजपच्या मंत्र्यांना पत्र दिलं म्हणून की हे भाजपमध्ये जाणार का. टीका करण्याकडे साहेब मी कधी लक्ष दिलं नाही. आला की माननीय सन्माननीय आमदार सीमाताई हिरे असतील, महाजन असतील, आयुक्त असेल, यांचा सर्वांचाच मी आभार मानतो की त्यांनी माझे 2 रस्ते मंजूर केले त्या पत्रामधले, एक्सोलो पॉईंट ते चिंचोळा ते बेलगाव ढगा आणि गरवारे ते एक्सोलो, एक्सोलो ते पपाई नर्सरी हा रस्ता आजही टेंडर त्याचं चालू आहे. मला आनंद आहे साहेब आणि नक्कीच जनता आमच्या पाठीमागे आहे, जनता नक्कीच त्याचे आशीर्वाद देतील हा विश्वास आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे पॅनलचे चारही सीटं निवडून येतील यात मला कुठलीही शंका नाही.
चर्चा गेल्या 5 वर्षात नव्हे तर 8 वर्षामध्ये आपलं जे काही आपल्या घराजवळचं जे जनसंपर्क कार्यालय ते कायम नागरिकांनी भरून नेमकं काय काम तिथं आपण गेल्या 8 वर्षांमध्ये केलं आणि सुरू आहे आणि किती हजार लोकांना त्याचा फायदा झाला आहे?
आपण बघितलं असेल, लाडकी बहीण योजना असेल, मतदार नोंदणी असेल, हे सर्व कामं म्हणजे अशा भरपूर स्कीम आहे की KYC असेल, अशा भरपूर कामं ऑफिसमध्ये चालतात. मग मतदार नोंदणीचं असेल, लोकांचा आधार कार्डाचं ॲड्रेस बदलला असं, अशा भरपूर प्रकारचे कामं आणि सरकारी स्कीमा लोकांपर्यंत पोहोचवण्यास त्याला एक ते कार्यालय हा दुवा आहे आणि कार्यालय हा दुवा असल्याने ते चालू ठेवणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने ते केलं पाहिजे. आपण बघितलं असेल, कार्यालयात कधीही आलं तर आपण गर्दी असते, त्या गर्दीला कारण आहे, त्यांना माहिती आहे आम्ही इथं गेल्यावर आमचं काम होणार आहे आणि या आशेपोटी पब्लिक येतील, आमचं कर्तव्य ते काम केलं.
तू नागरिकच सांगता की भागवत भाऊंना लेटर रेडीच पुरत नाहीत.
नाही, हे खरं आहे. आजही आपण बघितलं, मी जे महापालिकेत अर्ज दिले आहे, मंत्र्यांना दिले आहे, मुख्यमंत्र्यांना दिले आहे, आपल्याला माझ्याकडं जवळजवळ मोठाल्या 5 फाईल भरलेल्या आहे नुसत्या अर्जांच्या, आणि त्या अशा नाही की पोच घेतलेले आणि त्याच्यातून कोणतं काम झालं आहे, कोणत्या कामाचं काय, माझ्याकडं त्याचा नंबर असतो आणि त्या नंबरप्रमाणे फाईल पण शोधण्याला सोपं जातं. 1000 लेटर ह्या एक महिन्याला लागतं. म्हणजे असं जर आपण विचार केला 5 वर्षाचा, तर माझ्या मते आत्तापर्यंत मी एक 10-20 हजार लेटर हॅड लोकांना दिलेले आहे आणि त्याचा 100% लोकांना फायदा झालेला आहे नक्कीच. आणि माझ्या मते मी दिलं आहे म्हणून मला ती संधी ह्या नागरिकांनी दिली आणि म्हणूनच मी त्यांच्या ऋणातून कधीही मुक्त होऊ शकत नाही, पण त्यांच्या ऋणात राहून काम करायला मलाही चांगलं वाटेल. आणि नक्कीच नागरिकांना विनंती करतो की आपण कधीही मला फोन करा, मी आपल्याबरोबर आहे, आपलं नक्कीच काम होईल.
ओके, आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात त्याबद्दल मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.